माझं उमेश सुरेश पाताडे. मी
कुठल्या गावात राहतात, कुठे राहतात आणि क- कशाने चालले तुम्ही?
आम्ही आता एस टीमधून चाललेलो आहे. सन्माननीय श्री मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या प्रयत्नाने मोफत आम्हाला बससेवा चालू दिलेली आहे. त्यामधून आम्ही प्रवास करत आहे. आम्ही कुडाळ ह्या क- सावंतवाडी या बसमधून जाणार. आम्ही कसालला उतरणार आहोत. तरी आम्हाला हा गणपतीचा फ्रीमध्ये प्रवास करून दिल्याबद्दल आम्ही त्यांचे शतशः आभारी आहोत. धन्यवाद.
काय सांगाल?
लोकांना म्हणजे गावी जाण्याचं असं काय साधन नव्हतं. एक तर एस टी पण बंद होत्या, लोक भीती होते गणपतीला पोचू की नाही. पण खूप सुंदर असं ब- योजना नि नियोजन केलं आहे खासदार साहेबांनी,
कोण, कुठले खासदार, काय नाव आहे?
आपले श्रीकांत शिंदे खा खासदार.
काय फायदा होतो त्या बसमुळे तुम्हाला आता?
बसमुळे म्हणजे आम्हाला तिकीट, ट्रेनची तिकीट पण मिळत नव्हती. लक्झरीची तिकीट तर खूप महाग आहे, त्याचे जाऊ शकत नाही आम्ही, मिडल क्लास लोक आहेत, त्यामुळे आम्हाला जाणं योग्य नव्हतं. पण हे फ्री सुविधा मिळाल्यामुळे आम्ही गावी चाललो आहे.
तो असं वाटतं काय होतं, कसं वाटतं तुम्हाला, काय वाटतं
होय होय, खूप सुंदर वाटतं आहे आणि सगळे एकत्र जातो आहे, याची एक मजा पण वेगळी असते.
काका तुमचं?
पत्र्याचं पाणी
माझं नाव प्रकाश शेट्टे.
प्रकाशजी, काय सांगाल, अं, श्रीकांत शिंदे फाउंडेशन असेल किंवा एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून कोकणच्या दिशेने जाणाऱ्या अनेक लोकांना मदत म्हणून या ठिकाणी बस सोडण्यात आलेल्या आहेत, त्याचा कसा फायदा तुम्हाला भेटतो आणि काय सांगाल,
नाही, हे छान फायदा आहे. बस ज्या निघाले छान निघाले म्हणलं, असं काय नाही, पण व्यवस्थित जावावं, व्यवस्थित यावावं, हेच आमचं हे आहे, बाकी काय नाही.
काय सांगाल, काय आनंद वाटतो?
नाही, एकदम आनंद, म्हणजे चांगला आनंद, सुखद आनंद वाटतो आता की आता आम्ही उद्या आम्ही गावी पोचू असं छान. पण हे आम्ही राजापूर राजापूर बस, हा पाली पालीला पालीला जाणार का?
कुठल्या बसने चालले तुम्ही? कोण कोण सोडतं त्या बस?
हा, या बसेस इथले हे श्रीकांत शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे.
खासदार.